नमस्कार, मी प्राध्यापक विजय पोहनेरकर. आजपर्यंत आपण अनेक आरत्या ऐकल्या. आज मी आपल्याला पारंपरिक चालीतली आरतीच ऐकवणार आहे, परंतु ही आरती आहे कन्येसाठी, मुलीसाठी, बेटीसाठी. चला तर Kanyechi Aarti ऐकूया आणि समस्त स्त्री जातीचा, समस्त स्त्रियांचा आपण सन्मान करूया. पारंपरिक चाल त्याला दिलेली आहे. <clears throat> जय देवी जय देवी जय कन्या बेटी, नेहमी तिचे नाव बापाच्या ओठी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय कन्या बेटी, नेहमी तिचे नाव बापाच्या ओठी. जय देवी जय देवी. असे झाले तसे झाले मारी ते गप्पा, असे झाले तसे झाले मारी ते गप्पा, गोड गोड आठवणी सुखाचा कप्पा, गोड गोड आठवणी सुखाचा कप्पा. जाणी ते दुःख म्हणून गट्टी, जाणी ते दुःख म्हणून गट्टी. जय देवी जय देवी जय कन्या बेटी, जय देवी जय देवी. काळजाचा तुकडा पोटचा गोळा, काळजाचा तुकडा पोटचा गोळा, ती घरी असणे चैतन्य सोहळा, मुलगी घरी असणे चैतन्य सोहळा. बापाला धावत मारी ते मिठी, बापाला धावत मारी ते मिठी. जय देवी जय देवी जय कन्या बेटी, जय देवी जय देवी. <clears throat> जाता इकडे तिकडे लागे हुरहुर, जाता इकडे तिकडे लागे हुरहुर, एक दिन सासरी जाईल भूर, एक दिन सासरी जाईल भूर. रिकाम्या घरात आसवांची दाटी, रिकाम्या घरात आसवांची दाटी. जय देवी जय देवी जय कन्या बेटी, जय देवी जय देवी. आई बाबा माहेर तिचे मंदिर, प्रेम आशीर्वाद जगण्याचा धीर. आई बाबा माहेर तिचे मंदिर, प्रेम आशीर्वाद जगण्याचा धीर. दोघांसाठी मागे दुवा कोटी कोटी, दोघांसाठी मागे दुवा कोटी कोटी. जय देवी जय देवी जय कन्या बेटी, जय देवी जय देवी. सासरी माहेरी लावी ते जीव, पोरी काय करतात? सासरी माहेरी लावी ते जीव, माय बापाची तिला येते किव, माय बापाची तिला येते किव. ती धन पेटी तुपाची रोटी, ती धन पेटी तुपाची रोटी. जय देवी जय देवी जय कन्या बेटी, जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय कन्या बेटी. नेहमी तिचे नाव बापाच्या ओठी, जय देवी जय देवी. धन्यवाद. रोजच्या जीवनातल्या वेगवेगळ्या विषयावरती लिहित असतो. माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी कवितेला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.